हा मोहसिन भाऊ, किती बैल आहे आज?
दहा पंधरा बैल आणले.
असं का? हे धामणा कसं काय मग?
आपला सहा हजार.
सहा हातात कामाला पक्का?
पक्का काम.
काय किंमत सांगता त्याची?
त्याचे बत्तीस सांगायला.
बत्तीस हजार. बरं, हे जोडी आहे का? मामा, काय किंमत सांगता जोडीची?
पासष्ट सांगाल.
पासष्ट सांगायले. आणि मग कामा किमाला कशी काय?
कामाला लावून देतो.
बरं, काही मारते का बायाला, लेकरायला?
नाही नाही, कोणाला मारत.
बरं, मग तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आपलं मौत बेपार इथं सांगा लागेल ना आपल्याला जावं.
हा मोहसिन भाऊ, किती बैल आहे आज?
दहा पंधरा बैल आणले.
असं का? हे धामणा कसं काय मग?
आपला सहा हजार.
सहा हातात कामाला पक्का?
पक्का काम.
काय किंमत सांगता त्याची?
त्याचे बत्तीस सांगायला.
बत्तीस हजार. बरं, हे जोडी आहे का?
हे चार चार दात आहे.
कामा गिमाला काही मारते गिरते काय?
पक्के. नाही, काहीच नाही, सव्वा आहे.
बरं, काय सांगता किंमत जोडीची?
याची साठ सांगायला.
साठ हजार रुपये.
हो, साठ.
बरं, काय व्यवहारात काही होईल कमी जास्त?
हो, व्यवहारात कमी जास्त होईल ना.
हं.
पंचावन्न चाळीस देऊन टाकू.
बरं बरं, ठीक आहे.
होते होते होते. मिरच्याच्या गळ्यावर की काय रे बापू?
<laughs> हा बैल कसं आहे?
हा पण कडदाती आहे.
कडदात आहे का? आणि काय मग किंमत काय होईल याची?
याची पस्तीस.
हा का? काम कामा गिमाला चालू आहे?
हो
दोनाची सांग नाही रे बापू,
जोडी आहे का हे?
हो.
दोघाची सांग. सत्तर सत्तर हजार सांगायले मामा ते.
जोडीची काय सांगता किंमत?
जोडीची सत्तर.
सत्तर म्हणले ना.
हो का? कामाला चालू आहे का चांगली? काय मारते गिरते?
नाही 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 मारत नाही.
लई शांत.
बरं.
ते ड्रायव्हरला तिकडे घेऊन जा, त्या नाल्यात टाकून दे त्याला तिकडे.
मामा ते मासे आहे ना म्हणून जरा मुंडके हलवायला.
ड्रायव्हर कोणते?
हा, ते ड्रायव्हर तिकडून आला ते.
हे
ते मासे सजवायले म्हणून ते माराय.
हां.
हो, हा एक आहे.
हा कसं काय दाती?
हा कडदाती आहे.
बरं, याची काय होईल किंमत?
हा, याची अठ्ठावीस.
किंमत काय होईल म्हटलं? अठ्ठावीस हजार.
हो
बरं, कामाला चांगला आहे?
हो.
ठीक आहे. आणखी आहे का आपल्या दावणमध्ये?
आणखी हे आहे.
हे जोडीच आहे काय?
हो, हे अन्वेषची आहे.
हां हां.
उभं राहून.
आणि कसं काय आहे दाती? दाती कसं काय?
सहा सात.
सहा सात दात आहे. बरं, काय किंमत होईल याची? हां,
याची पासष्ट.
पासष्ट हजार रुपये ते जास्त सांगत आहे. आणि हे अवजात?
हा, हे अवजात आहे.
हं.
ते दोन दिले आता अठ्ठावीस.
पलीकडचे अठ्ठावीसशे दिले का? ते दाती कसे होते?
हा, ते सहा सात आहे.
सहा सात दाती.
हा अवजात आहे दोन्ही.
याची काय जो किंमत सांगता जोडीची?
यायची यायची पंचवीस.
हं? पंचवीस जोडीची. बरं, तर मग एक वेळ तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद एकवीस
नव्वद एकवीस झिरो दोन
झिरो दोन उनतीस
हल्ले घ्या नंतर.
उनतीस चौतीस.
चौतीस.
बरं, ठीक आहे. मग फोन घेऊन आला तर पाहिजे मग बरोबर.
ते आम्हाला काय तुम्ही आणून द्या सर.
लई सावला लोक काय पण धोट्या म्हणजे फोन लावू नका. मग धोट्यान घेत खाल्ला असेल पैसे. मग त्याच्या समोरच म्हणलं ना, कुठलेच नाही फोन लई पोलीस हरामी आहे.
दोन्ही ना दार पुरं फोटो आवाज आहे.
दादा, गोरे कसे काय दाती?
दोन दोन
दोन दोन.
कामाला चालू आहे का?
हो.
चालायला कामाला?
हो.
बरं, काय मारती गिरते काय मग?
नाही नाही, मारत नाही.
बरं, काय किंमत सांगता मग?
याचे का पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत सांगायले.
हो.
काय व्यवहारात कमी जास्त होईल ना?
पाहू ना मग.
हो, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस ब्याऐंशी एकोणपन्नास तेरा.
पंच्याण्णव एकोणतीस ब्याऐंशी एकोणपन्नास तेरा. ठीक आहे. गाव कोणतं आहे म्हणलं आपलं?
कातखेडा.
काटखेडा. ठीक आहे.
दोन दोन दादा मोठा दोन्ही बी घेऊ दे असुले घ्या. चहा कदम पदायले हो.
बरं पटले काय करू चांगलं.
आता पाहिलं मोकळे आता. नाही नाही, पटल्यातच घ्या. थोडं कापार मान रे तो.
घाल.
रकरा केला रकरा.
टोपी भाऊ, आज किती म्हशी आहे आपल्याकडं?
आपल्याकडे चार आहे बघ.
चार आहे का?
हो,
हा, सर्व काय गावरानी आहे वाटते.
गावरान आहे सगळ्या गावरान.
हो, हे पहिले जे आहे हे किती दिवसात जनलेली?
ही आठ दिवस झाले जणून पाच लिटर दूध आहे हिला.
असं का?
दुसऱ्या नंबरचीला आठ दिवस झाले, तिला साडेपाच लिटर आहे.
हां हां
तिसऱ्या नंबरची दोन चार दिवस टाईम आहे जणायला.
हां.
चौथ्या नंबरची चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण.
हा, एक टाइम चार लिटर दूध आहे तिला.
दूध चालू आहे आता?
हो.
हां. आणि काय मग हे किमती काय आहे, कसं काय?
हे यायचे हिचे पन्नास सांगायला पहिल्या नंबरची जे.
हो, दूध काय सुरू आहे तिला?
पाच लिटर आहे.
पाच लिटर नाही का? पन्नास हजार किंमत सांगायला.
हो.
दोन नंबरची?
तिचे पन्नास हजार किंमत, पाच लिटर दूध.
हां हां. याच्या खाली वासरं काय आहे, वगारी आहे का हल्ले आहे?
हे हिचा हले आहे, तिचा पलीकडची लवग वगार आहे.
पहिलीच हल्ले आहे, दुसरीचं वगार आहे. बरं.
तिसऱ्या नंबरची गाभण आहे, तिची किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये.
हां हां हां.
हे आपली हा माझी हे दाखवा.
अच्छा आहे नाही. हां, ठीक आहे. एकदा मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस. बरं, ठीक.
दात दाखवते, दात दाखव, दात देख रहे या इकडे चार दात है,
आपला कोणता आहे हो दादा?
चार है, पक्का है, जितवाड़ी का गाड़ी को पक्का है, बकर को पक्का है, सब बातों को पक्का है.
हे आपलं कोणती जोडी आहे का?
हं?
जोडी आपली काय एकच आहे का?
काय नाही, एकच आहे. सोडली नाही.
पांढरं दादी कसं काय आहे?
हो, पण ते कडदात.
कडदात आहे.
हो.
काय किंमत सांगायला त्याची?
त्याचे चाळीस.
चाळीस हजार.
हो.
नंबर सांगून द्या तुमचा एकदा.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सात बत्तीस सत्त्याण्णव.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो सात बत्तीस सत्त्याण्णव.
समीर, त्या समीरच्या म्हशी दोन जनलेल्या
हां, ते त्याच्या टाकला ना आपण मागच्या पर्यंत. हां, मागच्या व्हिडिओमध्ये टाकला होता. त्याने पाहिला का नाही मग?
पाहिला आम्ही दोघांना घरी, आमच्या घरी.